Jevha Navra स्वतःच्या आईवडिलांना किंवा बहिणीला, भावाला लपून पैसे देतो, तेव्हा नेहमी अ, नवरा बायकोमध्ये वाद निर्माण होतात. आणि बायकोचं काय म्हणणं असतं की माझ्याकडून कशाला लपवलं? त्याच्यावरती ती खरंच नाराज होते की तुम्हाला द्यायचं आहे तुम्ही द्या ना, पण एक जी ट्रान्सपरन्सी असते आपल्या रिलेशनशिपमध्ये ती तुम्ही का नाही ठेवली? आणि नवरा म्हणतो की मला भीती वाटत होती की तू मला बहुतेक अ, माझ्याच घरच्यांना पैसे देऊ अ, द्यायला नकार करशील किंवा मग मे बी तू माझ्याशी भांडण करशील वगैरे, तर मी खूप घाबरलो होतो आणि आपल्यामध्ये ऑलरेडी थोडंसं फ्रिक्शन चालू आहे, आप काही ना काही ते छोटे मोठे वाद होत आहेत, तर मग मला असं वाटलं की मी देऊन टाकतो म्हणून. तर अ, बायको अ, बोलते की, आणि ही फक्त हीच बायको नाही बोलत आहे, ही प्रत्येक बायकोचं एक म्हणणं असतं की financial transparency transparency तुम्ही ठेवा, कारण की तू जर लपवून मला पैसे देतो ना, त्याचं दुःख मला सगळ्यात जास्त होतं आहे. पैसे देतोय त्याचं दुःख बिलकुल होत नाही मला, पण जर तेच जर तू मला सांगितलं असतं, परमिशनसुद्धा मागायची गरज नाही आहे, पण जर तू फक्त मला सांगितलं असतं ना, ऐक ना, घरी काहीतरी अडचणी आहेत आणि मम्मा मला पैसे मागते किंवा माझा भाऊ मला पैसे मागतोय किंवा काही पण, तर अ, माझा असा विचार चालला आहे की मला अमुक अमाऊंट एक द्यायची आहे म्हणून, तर अ, मी देतो आहे. परमिशन पण घ्यायची गरज नाही आहे तुम्हाला, पण फक्त तुम्ही इन्फॉर्म करा. तुम्ही जेव्हा इन्फॉर्म करता ना, तुमचं एक कम्युनिकेशन इतकं स्ट्रॉंग होतं ना की जे पण तुमचे वादविवाद आहे ना, ते सगळं साईडला राहतात. But when men fail to communicate timely, on time, जेव्हा तुम्ही टाईमली कम्युनिकेट करत नाही ना, त्याच्यामुळे ना तुमचं जो फ्रिक्शन ऑलरेडी चालू होतं ना, तो फ्रिक्शन आहे ना मल्टिप्लाय होत जाणार आहे. So this is for all men married की तुम्ही जर तुम्हाला चांगलं लग्न टिकवायचं आहे, लाँग टर्मसाठी टिकवायचं आहे, तर एक एक कम्युनिकेशन ठेवा. त्यावेळेस जर समजत नाही, असं नका करू की तुम्ही आहे ना म्हणजे हां, कधीतरी दिले होते मी पैसे, जाऊ दे ना, काय सांगायची गरज आहे आणि आता तुला माहिती झालं आहे तर झालं आहे. This is not healthy communication, okay? कारण की तिने जर तुम्हाला फोनवरती अ, बोलताना ऐकले आहे किंवा तिने जर तुमचे मेसेजेस वाचले, त्याचं दुःख तिला जास्त होतं. पण जर तुम्ही समोरून पैसे द्यायच्या पहिले जर तिला सांगताय की ऐक ना, समजून घे ना की अशी काहीतरी अडचण चालली आहे, तर माझा असा निर्णय झाला आहे की मला अमुक अमाऊंट एक मला द्यायची आहे म्हणून, सो तुला काय बोलायचं आहे आत्ताच मला बोल, अ, पैसे दिल्यानंतर मग आपल्याला अननेसेसरी काही अ, हे नको आहेत म्हणून. एक हेल्दी डिस्कशन ठेवा तुम्ही. हेल्दी डिस्कशन ठेवल्यानंतर मग डेफिनेटली काही इश्यूज होणारच नाहीत, याची खात्री डेफिनेटली आहे. Take care.